नमस्कार, आपण पाहता S S India T V Marathi news channel. Devidas Chavan यांचा सामाजिक वनीकरण अहमदपूर येथे सेवापूर्ती सोहळा संपन्न. सामाजिक वनीकरण परिक्षेत्र अहमदपूर विभागात गेली चाळीस वर्ष सेवा केली असे वन कर्मचारी श्री देविदास शंकर चव्हाण आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी नियत वयोमानाने शासकीय सेवेतून आज ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी गेली चाळीस वर्ष वन विभागात प्रामाणिकपणे, निष्ठेने, मेहनतीने काम केले आहे. त्यांच्या या अविरतपणे केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या सेवापूर्ती सदिच्छा सोहळ्यास सन्माननीय श्री अमितराज जाधव साहेब, विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण लातूर, श्री मदन क्षीरसागर साहेब, सहाय्यक वन संरक्षक सामाजिक वनीकरण लातूर, गीते मॅडम वन परिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण अहमदपूर, चाटे मॅडम, कोळी साहेब, लटपटे साहेब सर्व वन परिक्षेत्र अधिकारी, लटपटे साहेब लेखापाल, बगाडे मॅडम लिपिक सामाजिक वनीकरण अहमदपूर, ठवरे साहेब, देवकते साहेब वनपाल सामाजिक वनीकरण अहमदपूर, वनरक्षक डोंगरे साहेब, शेळके साहेब, शेख साहेब, शिंदे साहेब वन कर्मचारी सामाजिक वनीकरण अहमदपूर, पोलीस कर्मचारी संतोष राठोड साहेब, राठोड सर, शिवाजी राठोड साहेब उपअभियंता लोहा, वरील सर्व अधिकारी, कर्मचारी, नातेवाईक, मित्रमंडळी उपस्थित राहून डी एस चव्हाण यांना सेवावृत्तीच्या व पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. S S India T V Marathi news channel Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.